मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचाराला उद्या संपणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षाच्या प्रचारानं जोर धरला आहे. या टप्प्यात राज्यातल्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघामध्ये येत्या 13 मे रोजी मतदान होणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नंदुरबार इथं महायुतीच्या उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज छत्रपती संभाजीनगर इथं महायुतीच्या घटक पक्षाच्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल बीड लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवाणे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. दरम्यान भविष्यात प्रादेशिक पक्षांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत राहावं असा माझा विचार होता. प्रादेशिक पक्षाचे काँग्रेस पक्षात विलिनीकरण करावं असा विचार नाही, असा खुलासा पवार यांनी केला. ते काल साताऱ्यात वार्ताहरांशी बोलत होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला, ज्येष्ठ अभिनेते चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याशिवाय 9 मान्यवरांना पद्मभूषण देऊन गौरवण्यात आलं. 55 मान्यवरांचा पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये नागपूरचे प्रसिद्ध मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम आणि अमरावती जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते शंकरबाबा पापळकर यांचा समावेश आहे. वैशाख शुद्ध तृतीया अर्थात अक्षय्य तृतीयेचा सण आज साजरा होत आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचं फळ अक्षय्य अर्थात न संपणारं असतं अशी मान्यता आहे. अक्षय्य तृतीयेला सोन्या चांदीच्या खरेदीला महत्त्व आहे. याकरिता ठिकठिकाणच्या सराफा बाजारपेठा सजल्या आहेत. भगवान परशुराम आणि महात्मा बसवेश्वर जयंतीही आज साजरी होत आहे. या निमित्तानं शोभायात्रा, वाहन फेऱ्यांसह विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भासह मराठवाड्यात काही ठिकाणी काल अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे तापमानात घट होऊन वातावरण थंड झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. आज विदर्भाच्या सर्वच जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.